अबबबब अवैध ठेक्याच्या मुन्नाभाई ठेकेदाराचा शोध पत्रकारितेतून होणार पर्दाफाश. तर उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपोषणकर्ते ठाम, चौथ्या दिवशी मिळणार मोठा राजकीय पाठिंबा, येणार खळबळजनक माहिती समोर. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार ती अहिल्यानगर जिल्ह्यातली. प्रेक्षकांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील वाळू ठेकेदारीमध्ये एका मोठ्या घोटाळ्याचा आमच्या शोध पत्रकारितेतून पर्दाफाश झाला आहे. एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. याच संदर्भात उपोषणकर्त्यांचे आजच्या तिसऱ्या दिवसाचे उपोषण आहे. सर्वप्रथम त्या उपोषणाची माहिती घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
मी संजय ताबाजी मनतोडे, शिबलापूरचा रहिवासी आहे. एक वर्षापासून माझ्या गावामध्ये वाळू डेपो चालू आहे, तर उत्खनन हे चालू आहे. तर आत्ता एक दीड महिन्यापासून वाळू डेपो चालू आहे. तर प्रामुख्याने गावाने व या शासनाने असा निर्णय घेतला होता की वाळू डेपो सदर शिबलापूरच्या पहिलं प्राधान्य शिबलापूर गावाला घरकुलासाठी दिलेलं जाईल व त्यानंतर बाकीच्या घरकुला बा बाकीच्या गावांना घरकुलाला दिला जाईल. पण आ- ह्या ब्लॅक ह्या वाळू डेपोमधून घरकुलाला आजही चाळीस पन्नास घरकुलं शिल्लक आहे. शिल्लक असताना सुद्धा ही वाळू कोपरगाव, अकोले, सिन्नर, राहुरी ह्या भागात जाते, ब्लॅक करून जाते. त्यासाठी आमची प्रम प्रामुख्याने मागणी आहे की ही वाळू आमच्या गावासाठी, आमच्या घरकुलाला द्यावी. आता उदाहरणार्थ हे हे अशोक अ, सांगळे म्हणून आहे, हे स्वतः सदर व्यक्ती आहेत, हे पानोडीचे आहे. पानोडीला काही नदी वगैरे नाही, तर तिथं पण वाळू गेली पाहिजे घरकुलाची. हे घरकुलाची असून हे महिना दीड महिना झाले प्रयत्न करतात, तरी पण यांना दिलेली जात नाही. यांना ती वाळू कुपनाच्या नावाखाली ब्लॅकने दिलेली गेलेली आहे. तर ते साडेसहा हजार रुपये ठरला होता डंपर, तर दोन डंपर घेतले त्यांनी, तेरा हजार एकदा दिले. आणि परत एकदा आमच्या गावातला ड्रायव्हर आहे सलीम मनियार शेख म्हणून, सलमान सल सलमान मनियार म्हणून, तर त्यांनी परत तीन हजार घेतले. म्हणजे असं काही ब्लॅकने चालू आहे. मी एकच उदाहरण दिलं, असे आमच्याकडे हजारो उदाहरणं आहे. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी हे दाखवून दिले असता तरी प्रशासनाचे डोळे काही उघडत नाही. तर प्रशासन नेमका कोणाच्या दबावाखाली काम करत आहे हे प्रशासन सांगावं. एवढं करून पण आम्ही आम्हाला न्याय नाही भेटला, त्यामुळे आज आम्ही आमरण उपोषण करत आहोत. तर आज पण आमरण उपोषणाचा कुठलीही दखल घेतली गेलेली नाही, तलाठ्यांनी नाही घेतली, कोणीच घेतली नाही. तर आम्हाला न्याय कसा भेटेल ही आमची आमच्या प- प्रामुख्याने मागणी आहे प्रशासनाला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याचप्रमाणे हे आम्ही पहिल्या दिवशी गाड्या पकडल्या असता दोन गाड्या त्या अवैध होत्या, त्यांना पावती नव्हती. तर असे सगळे प्रतिष्ठित नागरिक किंवा शेतकरी सगळ्यांनी पकडल्या असता ती गाडी तलाटे साहेबांकडे दिला, त्यांनी पंचनामा केला. त्यावर त्या डेपो धारकाने किंवा तहसीलदार साहेबांनी आमच्यावरती गुन्हे गुन्हे दा- दाखल करण्याचे नोटीस काढलेले आहे. माझी प्रशासनाला व तहसीलदार साहेबांना विनंती आहे की कुठल्या नियमात बसतंय तुम्ही आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करणं, हा कुठला न्याय आहे? ह्याचं पण त्यांनी उत्तर द्यावं. व तहसीलदारांना अधिकार नसताना पण त्यांनी हे पत्र काढलं तर तहसीलदारांवर पण कारवाई व्हावं ही माझी विनंती आहे प्रांत साहेबांकडे, कलेक्टर साहेबांकडे. व हे शासनाची पण अशी धुळफेक करते, हा ठेकेदार डोळ्यात धुळफेक करतोय की इथं पावतीवरती अडीच ब्रासची आहे, तो पाव प्रत्येक पावतीवरती दीड ब्रास, कधी एक ब्रास, कधी अर्ध ब्रास दाखवत आहे. तर हे आम्ही शासनाच्या पण निर्देश आणून ते दाखवलं आहे, तर शासनाच्या पण तो डोळ्यात धूळफेक करत आहे. तर असं काही काही सा हा ठेकेदार काही शासनाचा जावई आहे का हे पण शासनाने सांगावं. आणि एका पावतीवरती दहा दहा गाड्या होत जातात. एक पावती असते शिर्डीची, गाडी खाली होती आ- आश्वीला. याच्या पुरावे आमच्याकडे व्हिडिओ आहे, फोटो आहे, ते पण आम्ही वेळ आले सादर करू.
तर प्रेक्षकांनो, ही होती उपोषणकर्त्यांची तिसऱ्या दिवसाची माहिती आणि त्यांच्या प्रमुख मागण्या. मात्र शोध पत्रकारितेतून sangamner तालुक्यातील शिबलापूर गावामध्ये सुरू असलेल्या घरकुल योजनेचा शासकीय वाळू ठेकेदार शरद जायभाय नावाच्या व्यक्तीने आपणच सुधीर जायभाय मुख्य ठेकेदार असल्याचे भासवून प्रशासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे प्रशासनासमोर वर्क ऑर्डर नेमकी कोणाला दिली आणि डेपोचा ताबा कोणाकडे आहे असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार प्रशासनाने मुख्य ठेकेदार सुधीर जायभाय याच्याकडे डेपोचा चार्ज दिलाच नव्हता. या उलट शरद जायभाय याला राजकारणात सक्रिय असलेल्या नेत्या पुढाऱ्यांची मदत मिळाली होती. मात्र सदर प्रकरणाची खरी माहिती समोर आल्यानंतर आता मात्र त्या त्या लोकांना याचा पश्चाताप झाला असल्याची माहिती देखील समोर आली आहे. एक चांगला माणूस म्हणून माणुसकीच्या नात्याने त्यांनी शरद जायभायला मदत केली होती, मात्र त्यामुळे त्यांची स्वतःची बदनामी झाली आहे. आता ते डेपो चालू देणार नाही हेही तितकंच खरं आहे. या प्रकरणात आणखी एक गंभीर बाब समोर आली आहे, ती अशी की सदरचा मुन्नाभाई ठेकेदार शरद जायभाय याने मूळ ठेकेदार सुधीर जायभायच्या नावाचे I C I C I बँकेत sangamner शाखेमध्ये खाते उघडले असून त्याचा बोगस यू पी आय तो देखील स्वतः शरद जायभाय वापरत आहे. इतकेच नव्हे तर सुधीर जायभायच्या नावाचे चेकही काही लोकांना दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ही माहिती मिळून आलेली आहे. त्यामुळे ठेकेदाराच्या विरोधात सुरू असलेल्या उपोषणाला चौथ्या दिवशी मोठा आणि सक्रिय राजकीय पाठिंबा मिळणार असल्याची देखील माहिती मिळून आलेली आहे. एवढेच नव्हे तर बोगस मुन्नाभाई ठेकेदार शरद जायभाय याने वाळू ठेक्यावर गाडी चालवण्यासाठी पन्नास हजार ते एक लाखापर्यंत गाड्यावाल्यांकडून ॲडव्हान्स पैसे घेतले आहेत. त्यामुळे एकंदरीतच या मुन्नाभाई वाळू ठेकेदाराचा प्रकार समोर आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाला आता या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी लागणार, जेणेकरून खरी वस्तुस्थिती लोकांसमोर येईल आणि दोषींवर कारवाई होईल. Bureau report, news N M P, Sangamner.